लगा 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 उस yeah. गर <laughs> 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 রান <laughs>

ममा <laughs> <laughs>

चडो स्पिरियडां बी समज जाल्यार त्या लोकां तर कमी करपाक आनी तें दिसपा हे काम जालें जावपाक जावपाच्या वेळ आमी घडप जाय आनी सांगपा वीस तारखे एप्रिलाची दत्त मंदिराचेर घडपड जाता कंपीड गवळ कमी व्हरता तुका चावड्या आनी तुका म्हणपाक आनी कितले करिडा चडोच पिरियडां अकरा

गोपी देसाई मतलब माधव का आप सब क्या आते हो बोलते हैं गोपी देसाई मतलब रुपए दे तो सुबह को और रात को लोग थोड़े से तेरे जब तक नहीं मकान के समय था आप सब तेरे जब तक नहीं पंजे सत्ता के तेरे लाइफ के जब तक इसके तेरे जब तक नहीं करते तो जैसे बट नहीं तो करा बोलते हैं माधव क्या करता एक क्या बसते पूर्ण �

ये देवांचा करोत त्याला सगळ्यात सवोदिती म्हणतात आता आम्ही वेगवेगळे सातरी देवाकडे पूर्ण झालं पापावर करतो धर्माची किंमत होती किंमतच आहे पुढे येतीत तर आनंद भरेल नक्कीच होईल पुढे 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 पुढे

हांव जावडे गेलो मागीर सि एमा कडेन गेलो म्हणटा तुमकां काय कॅब का पास केली तें कंट्री मिटर जालें आनी ते दिव्या सांगून बसले काल जावपाची सातवी सार करपाचें काय केस कोण थंय प्रमाण करतो कोण एक सुद्दां सगळें तुमचे कॅब

जेव्हा म्हटलं माहिती आहे ना इतक्या पडली ना इतक पडली ना तर प्रत्येक टीमचा ना तो पाडला दोन मीटिंग आम मी त्या आता प्रोजेक्ट कंप्लीट करूया सावडे पर्यंत एक कार्य केलं तर सावडे पर्यंत आपण स्वतःचे प्रत्येक टीमचा स्वतःचे दर मध्ये फायडल करूया काय म्हणतोय आपण बघा पायलट केलं

ਜਿੰਦਾ ਕੋ ਸਤਨਾ ਹੋਤਾ ਹੈ ਸਮੁੰਦਰ ਦੇ ਅੰਦਰ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਸੰਦੇਸ਼ ਦੇ ਨਾਮ ਦੇ ਵਿੱਚ ਜੱਤ ਸਕਦਾ ਮਾਇਆ ਦੇ ਪਰ ਸੱਚੇ ਦਾ ਸਸਰਾ ਹੋ ਤਾ ਹੈ ਉਹ ਜਦ ਪੰਜਾਤਾ ਦੇ ਸਮੁੰਦਰ ਦੇ ਭਗਤ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਦੇ ਵਿੱਚ ਕਰਨ ਦੇ ਮਤਲਬ ਹੈ ਜਦ ਆਦਮੀ ਤੋਂ ਬਿਨਾਂ ਤੁਸਾਂ ਸਰਪੰਦਾਸ ਵਰਸਾ ਜੋ ਬੜਾ ਬੜਾ ਜਲੇ ਇਹ ਕਿਸੇ ਕੋਦਰ ਦੀ ਜੀਵਨ ਦੀ ਜਿੰਦਾਤ ਦੇ ਇਸ ਸਦਾ

आमचे किती काम झालेलं ते हारले गेल्या पंचवीस तारखे एक वडील कार्यक्रम असतो ह्या मतदारसंघ महादेव उत्सव सव्वीस तारखे जिवात असा ओले कार्यक्रम महादेवाचे सगळे वातावरणात हो कार्यक्रम इव्हेंट आम्ही करतो डी सी करतात सगळे लोक घडले

लोकांना कळत आणि आमची जबाबदारी लोकांकडे पोहोचली तर आज उलॅश चढ उल पहिल्या काय किती उल ते सांगता की काम केले आणि सोडले सोडत कळते पण जोपर्यंत कळत सबंद मतदारसंघा भोवा सबंद मतदारसंघात भोवा competition sabade kitni develop ho raha hai jo tejwada ke naam tak jo committee me bad ke naam ho raha hai ye order itna hai already it hai pratyek jo register ho sakta hai ashi puttar me karta tha aur tab jab karre re re policy sabade kisuda de raha hai samarthan tab kis tarah hai

आणि तसंच एक भाग म्हणू शकता मतदारसंघात सगळ्यांना पोवट आम्ही एक गोष्ट लक्षात दोघात सदांच ववरुरतात त्यांच्या फाटल्या जर आम्ही सदचिकांत सांगले जो लावून सांगला जो सगळ्यांनी एकटायला जर काम केले जर आपल्याला काम करत बरं दिसतं खरंच असं ते कारण सगळी जण एक काम करतात जो कोण बरं काम करता त्याच्या

ಶಾಂತ ಅಧ್ಯಕ್ಷ ಸದಾ ಧನ್ಗೀಲ್ಯ